आणि यातल्या बऱ्याचशा मंडळींच्या बरोबर मी पूर्वी कामही केलेलं आहे, त्यामुळे मला पुरंदर तालुका जवळपास नव्वद सालापासून चांगल्या प्रकारे माहीत आहे. आधीच्या सगळ्याच वक्त्यांनी अतिशय अभ्यासपूर्ण भाषणं केलेली आहेत. नव्हे ती भाषणं नव्हती, ती उत्कृष्ट उत्कृष्ट प्रकारची माहिती होती की जी गाव पातळीवरच्या कार्यकर्त्यांना उपयुक्त ठरणार आहे किंवा सोशल मीडियावर जगणाऱ्या काही लोकांना ती माहिती पडेल. अशा पद्धतीची आधीची सर्व भाषणं होती. ते मुद्दे आपण सर्वांनी प्रचारात वापरावेत. झेंडे साहेबांनी अतिशय चांगलं सांगितलंय, दुर्गाडे सरांनी महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. मी थोडाच वेळ घेणार आहे, जास्त वेळ घेणार नाहीये. खरं तर ही लढाई आहे ती आपल्याला खासदार निवडण्याची लढाई आहे, परंतु दोन हजार चौदाला या देशामध्ये भारतीय जनता पार्टीने असं दाखवलं की पंतप्रधान निवडायचं आहे आपल्याला. खरं तर आपण संसदीय लोकशाही व्यवस्था स्वीकारली, आपल्याकडे अध्यक्षीय लोकशाही नाहीये. भारतीय जनता पार्टीच्या नव्वद एकोणनव्वदच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणाने लिहिलं होतं की आम्हाला अध्यक्षीय लोकशाही आणायची म्हणून, आणि अध्यक्ष लोकशाहीचं चित्र आपल्याकडे अप्रत्यक्षपणे दोन हजार चौदाला उभं केलं आणि मोदी मोदीच्या घोषणा देऊन कुणा दगडालाही लोकांनी मतदान करतात का याचा विचार केला नाही आणि मोदीला मतदान म्हणून तिथं आपला खासदार कोण जातो याचा विचार न करता देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वारं निर्माण करण्यामध्ये भाजप यशस्वी झाली. या संसदीय लोकशाहीमध्ये आपल्याला आपला खासदार निवडायचा आहे, आपली प्रथा आहे. ग्रामपंचायतीला ग्रामपंचायतीचे आपण सदस्य निवडायचो, सदस्यातनं आपला सरपंच निवडायचा, तशा पद्धतीने आमदार निवडतो आणि आमदारातनं आपण मुख्यमंत्री निवडला जातो, त्यांच्यातनं नेता निवड होते, तशीच पंतप्रधान पदाची आहे. आता सुद्धा आपल्याला आपला खासदार निवडायचा आहे आणि पुरंदरच्या जनतेला बारामती लोकसभेचा खासदार कसा असावा हे दहा वर्ष तुम्ही जी सुप्रियाताईंना संधी दिली याचं सुप्रियाताईंनी सोनं केलं आणि सबंध महाराष्ट्राला नव्हे देशाला दाखवून दिलं की खासदार काय असतो. या खासदार रूपी सुप्रियाताईंनी आपल्याला जे देशात कुठंच घडलं नाही ते संविधान स्तंभ या मतदारसंघामध्ये उभे केले आणि आदरणीय शरद पवार साहेबांचा जो सर्वधर्म समभावी धर्मनिरपेक्ष आणि जो विचार पुरोगामित्वाचा आहे तो त्याच पावला पाऊल ठेवून सुप्रियाताई आणि सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते चाललायत आणि ह्या देशाला दाखवून देत आहेत की आपली बांधिलकी संविधानाशी आहे. समोरच्या लोकांशी बांधिलकी नी ना संविधान ना संविधानाशी बांधिलकी ना मनुस्मृतीशी बांधिलकी, हे समोरच्यांना विचारलं पाहिजे तुमची कोणाशी बांधिलकी आहे. मित्रांनो, गणपती पुण्यामध्ये असतात, प्रवीणदादा गायकवाड इथे आल्यात पुण्यातनं, ते भाषण करतील चांगलं. ही महात्मा फुल्यांची भूमी, संभाजी राजांचा जन्म इथे झाला, क्रांतीवीर उमाजी नायकांची ही भूमी. आपल्याकडे ज्या आपल्या राष्ट्रपुरुषांना ज्यांनी छळलं, तुम्ही स्वराज्य रक्षक संभाजी मालिका पाहताय, आपल्याला अनाजी पंताची पार्टी निवडून द्यायची आहे की संभाजीराजांची पार्टी निवडून द्यायची हे आपल्याला ठरवायचंय.
कोणाची पार्टी निवडून द्यायची आपल्याला? अरे ज्या आपल्या साधू संतांना ज्यांनी छळलं, कोणाला निवडून द्यायचंय आपल्याला? सावित्रीबाई फुलेंच्या अंगावर ज्यांनी शेण चिखल मारला त्यांना निवडून द्यायचंय का आपल्याला? त्यांच्या पूर्वजांनी स्वातंत्र्यासाठी काहीही केलं नाही, कुठलंही योगदान त्या आर एस एसचं भाजपच्या इतिहासामध्ये नाही. उलट त्यांनी राज्यघटनेला विरोध केला. पन्नास साली राज्यघटना आल्या आल्या त्यांनी त्यांच्या मुखपत्रातनं राज्यघटनेवर टीका करून मनुस्मृती आणली पाहिजे असं लिखाण केलेलं होतं. त्यांच्या विरुद्ध सातत्याने पवार साहेब पंचावन्न वर्ष त्या विरोधात लढतात आणि पवार साहेबांना सुद्धा टार्गेट करणारी मंडळी आज तीच आहेत. आणि म्हणून काँग्रेस राष्ट्रवादी आज एकत्र येते तेव्हा नरेंद्र मोदींना सुद्धा महाराष्ट्रात आल्यावर पुन्हा पवार साहेबांना आणि पवार फॅमिलीवरच टीका करायची गरज पडते, कारण वाऱ्याची दिशा बदलली आहे त्यांना कळलेलं नाही अजून. मित्रांनो, गणपतीच्या उत्सवामध्ये पुण्यामध्ये डेकोरेशन असतं, इकडनं काही असं जायचं भुयार केलं जातं बऱ्याच ठिकाणी आणि पलीकडे बाहेर निघायचं असतं. एका गणपती मंडळावर असं लिहिलं होतं, पाच रुपयात गाजर हलवा. तर पाच रुपयात गाजर हलवा, तिथं बरीच मंडळी जात होती. पाच रुपयात गाजर हलवा सोपं आहे ना, चांगलं आहे. तर ती अशी आत जात होती, बरीच पुढं पुढं जात होती, गणपतीचं दर्शन घेत होती. जाताना गाजर असं लोंबकळतं भांडलं होतं. गाजर हलवा म्हणजे हलवा नव्हताच गाजराचा, ते गाजर हलवायचं होतं आणि पुढं जायचं होतं. पाच रुपयात पाच रुपये गेले आणि गाजर हलवून बाहेर आले. बाहेर आल्यावर तोंडात मारल्यासारखं झालं यांच्या. तशीच परिस्थिती या मोदींनी केली. गाजरांचा इथं फार समूळ इथं म्हणजे त्यांनी अगदी शेतकरी सुद्धा गाजर लावायला लाजायला लागला. आता सगळ्या पिकांची इथं निर्यात बंदी केली. आज बघा, मका आयात केली एक लाख टन, परवा डाळ साडेसहा लाख टन आयात केली. आणि इकडे विदर्भ मराठवाड्यामध्ये तुरीच्या अजून गोडावणीची गोडावणं भरलेली आहेत. मला विजय शिवतारेंना विचारायचंय, तुम्ही सरकारमध्ये होता का विरोधात होता? मी पालकमंत्र्यांच्या नियोजन सभेच्या मिटिंगला अनेकदा हजर राहिलो, यांना काहीच अधिकार नाही. तिथंच कॅबिनेटमध्ये यांना किती अधिकार आहेत त्यांची त्यांनाच माहिती. काय आपल्याला निवडायचंय मित्रांनो? आपल्याकडे शेवटचं मी सांगतो, दोन मिनिटं फक्त घेतो. त्याचं कोणाशी जुळवाजुळव होती मला माहित नाही, परंतु हिटलर हे नाव आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. जर्मनीमध्ये हिटलर जेव्हा निवडून आला तेव्हा तो लोकशाही मार्गाने निवडून आला होता. निवडून आल्या आल्या तो पहिला ढसा ढसा रडला होता. हिटलर निवडून आला तर ढसा ढसा रडला. हिटलर नेहमी दुसऱ्या धर्माचा प्रचंड द्वेष करायचा. हिटलरचे समर्थक जर कोणी हिटलरवर टीका केली तर त्याला देशद्रोही मानलं जायचं टीकाकारांना, विरोधकांना. हिटलरला फोटो काढण्याचा प्रचंड शौक होता. हिटलरने लग्नही केलं नव्हतं. हिटलरला रेडिओवरून भाषण करण्याची खूप हौस होती, मन की बात.
हिटलर कष्टकरी, मजूर, कामगार यांचे मेळावे, आंदोलन चिरडून टाकायचा. हिटलरला एक गोबेल्स नावाचा मंत्री होता जो खऱ्याचं सुद्धा खोटं करून दाखवायचा. एकच खोटं शंभर वेळा सांगायचा, ते खरं वाटायला लागायचं लोकांना. इकडेही आता कोणीतरी गोबेल्सचं काम करत असेल. अशा पद्धतीने हा हिटलर जेव्हा निवडणुकीमध्ये पुन्हा उभा राहत होता तेव्हा त्यांनी सांगायचं की आपल्याकडे अच्छे दिनची घोषणा होती, त्याची घोषणा होती गुड टाइम्स will come, अच्छे दिन आएंगे इंग्लिशमधून त्याची तिकडे घोषणा होती आणि इकडे आपल्याकडे अच्छे दिन. म्हणजे अशाच पद्धतीचं आज हे सगळं तंतोतंत जे जुळतंय, जवळपास पंधरा गुण आहेत, हे पंधरा गुण हिटलरशी आज इथे कोणाशी जुळतात याचा आपण सर्वांनी अभ्यास करावा आणि ह्या हिटलरचा शेवट कसा झाला याचा शोध सुद्धा तुम्ही घ्या. मित्रांनो, मी एवढंच बोलतो, खूप काय बोलण्यासारखं आहे, परंतु आपला शेतकरी, कामगार, सर्व जाती धर्माचे लोक कधीही भारताच्या इतिहासात इतका खोटं बोलणारा पंतप्रधान कुणीही पाहिलेला नाही. सत्तर वर्षामध्ये कुठल्याही जातीचे, कुठल्याही धर्माचे एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रचंड मोर्चे कधीही निघाले नव्हते. जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम या सरकारने केलं, तुम्हाला आम्हाला दिवाळखोरीत काढलं, तुमचं आमचं सगळं वाटोळं केलं. या सरकारला घरी बसवल्याशिवाय आपल्याला जमणार नाही. आदरणीय सुप्रियाताईंना आपण मोठ्या मताधिक्याने विजयी करायचंय आणि ते इथले स्टेजवरची मंडळी तुम्ही सगळे करणारच आहात, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
सबस्क्राईब करा महाराष्ट्र वार्ताला, तसेच आपल्या परिसरातील बातम्या सगळ्यात पहिल्या पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.